नाही नाही, त्यानं विकासच केला नाही. त्यांना तर निवडून आल्याच नंतर त्यांना तर स्वतःला घर मागितलं बॉम्बेला, आम्हाला राहायला घर द्या बुवा. आमचा कन्नड तालुक्याचा मतदार इतका भोळा भोळा राहिला नाही. आता नवीन उमेदवाराला आमचे कन्नड तालुका संधी देईल. सन्मान निधी ज्या योजनातून ते देऊ राहिले, ते काही त्याच्या स्वतःच्या खिशातून देऊ राहिले नाही, ते सगळे शेतकऱ्याकडून काढू राहिले. हां, लाडकी बहीण योजना सुरू केली, 150 रुपयावर तेल गेलं.
मला एक सांगा, आता एक चार उमेदवार आहे आपल्याकडे, एक हर्षवर्धन जाधव, मनोज पवार, संजनाताई आणि उदयसिंग राजपूत यांच्या दोघांमध्ये कोणामध्ये चुरस होईल? नमस्कार, मी राजेंद्र भोसले. मंथन मराठीची टीम ही आता चिंचोलीमध्ये आलेली आहे. चिंचोली परिसरातील आपण हे खंडोबाचं मंदिर आहे आणि या खंडोबाच्या मंदिरा परिसरामध्ये इथे काही नागरिक बसलेले आहे. या नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. त्यांना विधानसभेचा आमदार कसा हवा आहे, त्यांच्या समस्या नेमक्या काय आहेत, या सर्व प्रश्नाचे उत्तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय नाव सांगाल दादा?
रऊफ शाह.
काय सांगाल, काय समस्या आहे तुमच्या गावाच्या?
समस्या भरपूर आहे, समस्या केली पाहिजे. फक्त आपल्याला असा नेता पाहिजे की त्यांनी काहीतरी आपलं उद्धार केला पाहिजे तालुक्याचा.
कसा उद्धार म्हणजे काय करायला पाहिजे? विकासाच्या कोणत्या गोष्टी आहे का त्यांनी केल्या पाहिजे?
विकासाच्या म्हणजे थोडेफार रोडाचे प्रश्न आहे, काही दुसरेही प्रश्न आहेत, ते त्यांनी केले पाहिजे थोडेफार काहीतरी.
बरं, गेल्या 5 वर्षामध्ये आपल्या तालुक्याचा विकास झाला?
विकास झालेला बी आहे आणि नाही बी आहे. त्याच्यामध्ये अशी गंमत झालेली आहे की काही विकास झाल्यासारखा आहे, काही नाही झाल्यासारखा आहे. तर तो जे विकास व्हायसारखा पाहिजे तसा नाही झालेला.
कोणत्या गोष्टी तुम्हाला अपेक्षित होत्या?
आम्हाला अशा अपेक्षित होत्या की हे रोडाचे कामं पाहिजे होते आणि दुसरी गोष्ट का हे वीज टायमावर राहत नाही, शेतकरी परेशान राहत याच्यामध्ये. असे भरपूर अनेक प्रश्न आहेत.
बरं, मला एक सांगा, विधानसभेचे आता उमेदवार आहेत, 4 उमेदवार प्रामुख्याने रिंगणामध्ये येतात. 4 उमेदवारामध्ये चुरस होणार आहे अशी सगळीकडे चर्चा केली जाते. त्या 4 उमेदवारांचं नाव मी तुम्हाला सांगतो. एक आहे अपक्ष उमेदवार मनोज पवार, हर्षवर्धन जाधव, संजनाताई आणि उदयसिंग राजपूत. यांच्या दोघांमध्ये कोणामध्ये चुरस होईल असं वाटतं तुम्हाला?
याच्यामध्ये चुरस व्हायसारखं आता ह्यावेळेस तर असं झालेलं आहे का चारही नेते सारखे आलेले आहे आणि त्याच्यामध्ये पब्लिकवर अवलंबून आहे. पब्लिक काय ठरवते ते पब्लिकच्या मनावर आहे.
दोन कोण राहील बरं? समोरासमोर दोन कोण राहील?
दोन तर माझ्या हिशोबाने हर्षवर्धन जाधव आणि पवार याच्यामध्येच झाली पाहिजे टसल असं वाटतं मला.
मनोज पवार आणि हर्षवर्धन जाधव यांच्या दोघांमध्ये टसल होईल असं यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत अजून एक नागरिक आहे, बंधू आहे. बंधू, काय नाव आहे तुझं?
प्रमोद वाकेकर.
काय वाटतं तुला, काय कोणामध्ये चुरस होईल?
शक्यतो तर मनोज पवार आणि हर्षवर्धन दादा यांच्यामध्येच टस्सल असं वाटतं.
काय करता तुम्ही, काय व्यवसाय करता?
आमचं शेती व्यवसाय आहे.
शेती व्यवसाय. कुठे आहे नेमकी शेती?
आमची शेती बरकतपूर सलकरमध्ये येते.
बरकतपूर सर्कलमध्ये. बरं, काय प्रॉब्लेम येतं बरं शेतीमध्ये?
शेतीमध्ये असं आहे का मालाला हमी भावाचा भरपूर काही नुसतं सांगता पण होत नाही. आणि त्याच्यामध्ये कसं असतं, <clears throat> प्रत्येक जो बी मंत्री येतो, संत्री येतो, बा मालाला हमी भाव भेटतो, त्यापैकी तो भाव भेटत नसतो.
बरं, आता जे तुम्ही सांगतायत की जे उमेदवार निवडून येईल, काय अपेक्षा ठेवणार आहे त्यांच्याकडनं, का त्यांनी काय करायला पाहिजे तालुक्याचा विकास?
त्यांना कामं करायला पाहिजेत बस विकास तालुक्याचा.
कोणते बरं, कोणतं महत्त्वाचं काम असं वाटतं की त्यांनी करावं?
त्यांना असं महत्त्वाचं काम आहे की रोडे, जिथं पांदी नाले रस्ते असतात शेतामध्ये जायला, त्यांचा प्रश्न सोडायला पाहिजे शेतकरी लोकांचा.
शेतकऱ्यांच्या प्रामुख्याने जो विकास करायला पाहिजे, जो प्रश्न सोडवायला पाहिजे, असं या बंधूचं म्हणणं आहे. आपल्यासोबत एक बंधू आहे का, काय सांगाल, कसा पाहिजे बरं तुम्हाला आमदार?
आमदार विकासमधनं करणारा पाहिजे, जो विकास करतो तो आमदार पाहिजे.
काय विकासाच्या काय संकल्पना आहे तुमच्या, कोणत्या बाबतीचा विकास झाला पाहिजे?
आमच्या कन्नड तालुक्यामध्ये रस्त्याची भलती अवस्था झालेली आहे. आमच्या गावाला आरोग्य केंद्राची अवस्था खराब झालेली आहे. शाळेच्या संदर्भात जिल्हा परिषद शाळेच्या त्याच्यात खराब झालेल्या आहे. प्रामुख्यानं आम्हाला शेतीमालाला हमी भाव कुठेच नाही आहे.
शेतीमालाला हमी भाव नाही. बरं, रोजगाराची काय परिस्थिती ती?
रोजगार हमी योजनेचीच कोणतीच कामं आमच्याकडे व्यवस्थित झालेली नाही.
अच्छा, रोजगार हमी योजनेचे कामं व्यवस्थित झालेले नाही. एखादी फॅक्टरी वगैरे, एखादी इंडस्ट्री आपल्या तालुक्यामध्ये यावी असं नाही वाटत तुम्हाला?
बिलकुल इंडस्ट्री यायला पाहिजे. आपल्या कन्नड तालुक्यामध्ये चांगल्या सहकार साखर कारखाना होता, यानं सगळ्या सहकार साखर कारखान्याचं वाटोळं करून टाकलं. कन्नड सहकारी साखर कारखाना हिराजी महाराज गेला, म्हणजे ज्या प्रॉपर्ट्या कन्नड तालुक्याच्या होत्या खरोखर शेतकऱ्याच्या, त्या यांनी मार्गी लावल्या.
बरं, इतर तालुक्याच्या मध्ये प्रमाणात आपण थोडंसं मागं पडलेलो आहे, सिल्लोडच्या आपण खूप मागे पडत चाललेलो आहे. तुमचं मार्केटचं गाव कुठलं आहे? म्हणजे तुम्ही मार्केट, तुमचा व्यवहार कन्नडला होतो, सिल्लोडला होतो?
आमचा कन्नडला म्हणजे आमचं खरं यावर कन्नडला आहे, पण आम्हाला फक्त इथून आता सिल्लोड आपल्या बाजूला सिल्लोड आहे 35 किलोमीटरवर, 35 किलोमीटरवर अशा व्यवस्था आहे सगळ्या तिथे उपलब्ध आहे. आमच्या या भागामध्ये कोणत्याच उपलब्ध सुविधा नाही आहे.
बरं, कन्नडपेक्षा सिल्लोड विकसित आहे.
सिल्लोड विकसित आहे, कन्नड परता सिल्लोड विकसित आहे, पण त्याला त्याचं कारण एकच आहे की तिथे आमदार सक्षम आहे. आमच्या कन्नड तालुक्याचा आमदार सक्षम नाही.
आपल्या कन्नडला अजूनपर्यंत असा सक्षम आमदार मिळालेला नाही.
नाही.
बरं, गेल्या काही वर्षामध्ये आपण ज्यांना निवडून दिलेलं आहे त्यांनी तालुक्याचा विकास केला किंवा विकास करण्याचा प्रयत्न केला?
नाही नाही, त्यानं विकासच केला नाही. त्यांना तर निवडून आल्याच नंतर त्यांना तर स्वतःला घर मागितलं बॉम्बेला, आम्हाला राहायला घर द्या बुवा.
अच्छा, हा स्वतःला घर मागितलं.
हां हां, स्वतःला घर मागितलं आमच्या आमदारानं.
बरं, शेतकऱ्यांसाठी प्रश्न उपस्थित करायला हवा.
त्यांनी शेतकऱ्यासाठी प्रश्न उपस्थित करायला पाहिजे होता, पण त्यांनी स्वतःला आम्हाला घर द्यावं अशी त्यांनी मागणी केली विधान भवनात त्याच्या.
त्यांनी जे आश्वासनं दिले होते मागच्या 5 वर्षापूर्वी ते पूर्ण झालेत?
त्यांनी आश्वासनं दिलेच नव्हते. त्यांनी काय सांगितलं होतं आम्हाला, माझी परिस्थिती खूप गंभीर खराब झालेली आहे, मला एवढ्या वेळेस तुम्ही निवडून द्या, नाही तर मला आत्महत्या करणं पडेल, असं त्यांनी सांगितलं होतं. लोक त्यांनी त्यांची परिस्थिती सुधारून घेतली, त्यांनी शेतकऱ्याचा विकास सुधारवला नाही.
बरं, असाही आपल्या तालुक्यावरती आरोप केला जातो की घराणेशाही सुद्धा तालुक्यामध्ये आहे. एक घराण्याचे पुढची जी पिढी आहे ती सुद्धा राजकारणात येते. घराणेशाहीचे तुम्ही समर्थन करता?
नाही, कसं काय समर्थन करा. हां, ज्यांनी जे त्यांनी चांगले कामं केले त्याचं संबंधाचं नाव घ्यायला काही अडचण नाही. हां, कैलासवासी रायबन भाऊ जाधव होते, त्यांनी खरोखर आमच्या कन्नड तालुक्याचा विकास केला, त्यांचं नाव घ्यायला काही हरकत नाही. ते आमच्या हृदयात आहे, ते काळीज आहे आमचं, मला असं काही हरकत नाही.
अच्छा,
पण ज्यांनी कामं नाही केले त्यांचं नाव कशाबद्दल घ्यायचं?
म्हणजे ज्यांनी ज्यांनी आता संधी दिली आता त्यांना पुन्हा संधी दिल्या जाईल?
का नाही दिले जाणार आता संधी. आता कशी काय देतील संधी? आमचा कन्नड तालुक्याचा मतदार इतका भोळा भोळा राहिला नाही. आता नवीन उमेदवाराला आमची कन्नड तालुका संधी देईल.
बरं, शासनाने काही योजना समोर ठेवलेल्या आहे, निवडणुकीला समोर ठेवून असं चर्चवलं जातं आहे, तर त्या योजनेबद्दल काय सांगेल? जसे काही सन्मान निधी योजना आहे जी शेतकऱ्यांना दिल्या जाते, त्याबद्दल काय सांगशाल?
सन्मान निधी ज्या योजनातून ते देऊ राहिले ते काही त्याच्या स्वतःच्या खिशातून देऊ राहिले नाही, ते सगळे शेतकऱ्याकडून काढू राहिले. हां, लाडकी बहीण योजना सुरू केली, 150 रुपयावर तेल गेलं. हां, म्हणजे सगळ्या भावात त्यांना भाव वाढवला ना, ते कुठे खिशातून देऊ राहिले?
एका हाताने दिलं दुसऱ्या हाताने काढून.
एका हाताने दिलं दुसऱ्या हाताने घेऊ राहिले, ते लगेच घेऊ राहिले. या 1500 रुपये देऊ राहिले, 1500 रुपयापैकी तुम्ही तर 50 रुपये त्याला मागं वाढवले. आणि 8 दिवसाला एक छोट्या कुटुंबाला 1 किलो तेल लागतं, 50 रुपये त्याच्यामध्ये मायनस झाले, नुसते तेलातच मायनस झाले फक्त.
अच्छा, भाव महागाई वाढून गेली.
बिलकुल भाव वाढली.
मला एक सांगा, आता एक 4 उमेदवार आहे आपल्याकडे, एक हर्षवर्धन जाधव, मनोज पवार, संजनाताई आणि उदयसिंग राजपूत, यांच्या दोघांमध्ये कोणामध्ये चुरस होईल?
दोन्ही अपक्षामध्ये फायटिंग होणार, फायटिंग होणार.
दोन्ही अपक्षामध्ये. यावेळेस अपक्षच निवडून येईल असं वाटतंय?
दोन्हीपैकी एक जणच येणार आणि ते बी मनोज पवार लीड देईल.
मनोज पवार निवडून येतील असं.
हो,
मराठा आरक्षणाच्या या निवडणुकीवरती काही परिणाम होईल का?
100% आमचा मराठा युद्ध हे आपलं मनोजदादा जरांगे पाटील त्यांनी आदेश दिलेले आहे आम्हाला की यांचा सुपडं साफ करा, दोन्ही उपमुख्यमंत्र्याचा जो मुख्यमंत्र्याचे जे पक्ष असतील त्यांचे सुपडे साफ करा असे आदेश दिले. आणि आमच्या युद्ध मनोजदादा जरांगे पाटलाचे आमचे मराठा समाज सगळे आदेश पाळणार आहे,
मराठा समाज आदेश पाळणार आहे.
आदेश बिलकुल आदेश पाळणार, आमचं दैवत आहे ते.
अच्छा, सुपडं साफ होणार आहे.
सुपडं साफ होणार.
मला एक असं विचारायचं आहे त्या की नुकतेच संजना जाधव यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि त्या धनुष्यबाण निशाणी घेऊन ते आता सुद्धा निवडणूक लढवत आहे, त्यांची कशी परिस्थिती राहील?
काय झालं खरं म्हणजे संजनाताई हा पक्षात नसताना त्याला तिकीट मिळालं, ती त्यांच्या वडिलाची पुण्य आहे त्यांना. खरं म्हणजे ज्यांनी खरोखर पक्षाची स्थापना केली त्यांनी गावागावात पक्ष वाढवला. त्याच्यामध्ये संतोष बोकोले असतील, केतन काजे भैया असतील, ज्यांनी ज्यांनी पक्ष वाढवला त्या पक्षाने त्यांच्यावर विचार केला नाही. पक्षात दुसरं नसताना त्यांनी आपलं दानवे साहेबाच्या बळावर त्यांना तिकीट मिळालं. ताईंना
निवडून येतील?
नाही येणार, कसं काय येतील? गट नाराज झाले ना, नाराजी ज्या ज्या गटात पसरली त्या त्यानंतर ते काम खराब होतं.
गट नाराज झालाय. अच्छा, नाराजी पसरलेली आहे. आपण येथील ह्या खंडोबा परिसरातील, खंडोबा मंदिर परिसरातील काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेईल. आपल्याकडे वयोवृद्ध इथे एक बाबा दिसत आहेत. बाबा, कशी तब्येत तुमची?
बरी आहे मध्यम.
चांगली तब्येत?
हां.
दवाखाना मिळतो तुम्हाला इथे? दवाखाना आहे गावामध्ये?
हां.
मिळता? आरोग्याच्या सुविधा मिळता का?
अजून नाही मिळत, काही मिळतं काही मिळत आमच्या दवाखान्यात.
बरं, काय मनात काय आहे? निवडणूक आहे, 20 तारखेला मतदान होणार आहे, काय तुमच्या मनामध्ये?
आमच्या मनात काय आता सध्या अजून काही नाही.
अजून काही नाही तुमच्या मनामध्ये? काय ठरवलंय?
चालला आता विचार अजून.
कोणाला करणार आहे तुम्ही?
करू कोणाला तरी.
अजून बाबांनी ठरवलं नाही. काका आहे आपल्यासोबत, काकांना बोलू आपण. काय काका, काय चाललं तुमचं?
असं काही नाही सर.
बरं, काय तुमच्या मनामध्ये?
आमच्या मनात काय आता चालू आहे मनोज पवारचं.
मनोज पवार आहे तुमच्या मनामध्ये.
हां.
अच्छा, का बरं मनोज पवार?
त्यांना उत्कृष्ट काम करू राहिले. काम केलं, सभा मंडप झाला खंडोबाच्या मंदिराला.
अच्छा, खंडोबाच्या मंदिराला सभा मंडप दिलाय.
हो, नवीन पक्ष पकडायचा.
बरं बरं, त्याच्यामुळे तुम्ही त्यांना. अजून 2 नंबरला कोण राहील मग?
हो. आता 2 नंबरला चालू आहे आता, एक तर शिवसेना, नाहीतर मग हर्षवर्धन जाधव.
शिवसेना किंवा हर्षवर्धन जाधव, पती पत्नीला.
हो. हो.
बरं बरं, पती पत्नीला 2 नंबरला, 1 नंबरला मनोज पवार, 2 नंबरला पती पत्नी, असं एकंदर त्यांचं म्हणणं आहे. आपल्या इथे समोर काही दुकान आहे, त्या नेमकं यांच्या काय समस्या आहेत, काय नाव सांगाल तुम्ही?
माझं नाव बंडू माणिकराव बावस्कर.
बरं, काय समस्या आहे तुमच्या?
आमच्या समाजा काय सरकार चांगलं यायला पाहिजे, फक्त जे आलं ते आपलं.
बरं, मला सांगा, आपल्या चिंचोलीची हवा काय आहे, काय सांगतं, कोणाकडे जातोय कल?
चिंचोलीच्या हवा तर अजून तर काही सांगलं जाणार नाही साहेब, पण जनता ही जनार्दन आहे, हे कुठे काय करेल हे काही सांगता येणार नाही.
तुम्ही कोणत्या कोणत्या पक्षाचं समर्थन करता?
आम्ही पक्षाचं समर्थन करतो BJPचं.
BJPचं करतात.
हा.
बरं बरं, ठीक आहे. काय कोणामध्ये चुरस होईल?
चुरस आता काय संजनाताई आणि उदयसिंग राजपूतमध्ये चुरस होऊन जाईल.
हां, अच्छा, दोघांमध्ये संजनाताई आणि उदयसिंग राजपूतमध्ये चुरस होईल.
हां.
आपल्याला थोडासा मिक्स कल येतोय आपल्याकडे, उदयसिंग राजपूत, संजनाताई. इथे एक बाहेर अजून एक बंधू आहे, आपण यांच्यासोबत विचारू नेमकं काय चालू आहे. काय नाव तुमचं?
जमील शेख.
जमील शेख. काय तुमच्या चिंचोलीची हवा काय, काय सांगतं तुम, कुणाकडे कल जातोय?
मनोज पवार.
मनोज पवारकडे जातोय. काय कारण आहे?
कारण की ते माणसं चांगले आहे.
माणसं चांगलं आहे. बरं बरं बरं, काय परिस्थिती, कसं काय करता तुम्ही काम?
आम्ही एका शेटकडे अद्रकच्या व्यापारमध्ये.
अद्रकचा व्यापार आहे. कुठे जाते अद्रक?
अद्रक झाशी, बरवासागर.
तुम्ही घेऊन जाता का तिथले व्यापारी येतात तिथे?
नाही, तिथले व्यापारी येत आहे ते.
तिथले व्यापारी येत आहेत. बरं बरं बरं. आणि मला कन्नडचे तुमचे काय समस्या येतात, तुमच्या गावाचे काय प्रॉब्लेम्स आहे?
समस्या भरपूर आहे आता.
काय सांगता येईल?
निवडून आल्यावर समजा आता समस्या काय.
निवडून आल्यावर समजेल आपल्याला काय समस्या आहेत. काय बंधू, काय चालू आहे, काय करता तुम्ही?
आम्ही सलूनचं दुकान आहे आमचं.
सलूनचं दुकान आहे. बरं, कसा चालू आहे व्यवसाय?
व्यवसाय चांगला चालू आहे सध्या.
चिंचोलीचे आहे तुम्ही प्रॉपर?
हा, प्रॉपर. शेतकऱ्याचं कामं चालू आहे, हे चालू आहे.
शेतकऱ्याचे कामं चालू आहे. काय परिस्थिती चिंचोलीची, कोणामध्ये चुरस होईल चिंचोलीमध्ये?
मनोज पवार आणि हर्षवर्धन दादामध्ये, दोघांमध्ये चुरस होईल.
मनोज पवार आणि हर्षवर्धन दादा दोघांमध्ये चुरस दोघांपैकी एक कोणीतरी निवडून येईल.
हा, होणार आहे. हा, पण मनोज पवार यांचं चांगलं मार्गदर्शन आहे, विकास होईल. म्हणजे त्यांचे शब्द हे गावाला रोडाचे समजा काही कामं असले, कोणाचे काही कामं असले, देवस्थानाचे असले, मनोज पवार धावून येतात. गरिबाचा एक वालीश आहे धरून झाला तुम्ही.
त्याच्या गरिबाचा वाली आहे, प्रत्येकाच्या कामामध्ये मदतीला धावून येतात असं त्यांचं म्हणणं आहे. काका, काय नाव तुमचं?
रावसाहेब देशमुख.
रावसाहेब देशमुख, नेवपूरचे आहेत तुम्ही.
नेवपूर.
बरं, काय बाजाराला आले होते काय कसं?
हा, आलो ते मुलाला कपडे घ्यायला आलो.
मुलांना कपडे घ्यायला आलेले होते. काय नेवपूरची परिस्थिती, कसं आहे तिथं वातावरण?
नेवपूरमध्ये उदय सिंग चालणार आहे.
उदय सिंग चालणार. इथे एक अजून एक बंधू आहे, काय सांगाल बंधू, काय सांगशाल, काय नाव तुझं?
माझं नाव दत्तू अण्णा निकम.
दत्तू अण्णा निकम. काय तुमचे, कुठलं आहे तुमचं गाव, कोणतं आहे?
वाकी.
काय तुमच्या वाकीची परिस्थिती आहे?
वाकीची परिस्थिती आता तर सध्या मनोज पवार चालत आहे आमच्या वाकीमध्ये.
तुमच्या गावामध्ये मनोज पवार चालतायत.
हां.
2 नंबरला कोण राहील?
2 नंबरला राहील संजनाताई.
संजनाताई राहील. त्या दोघांमध्ये चुरस होईल.
हो.
अच्छा, दोघांमध्ये लढत होईल.
हो.
वाकीमध्ये मनोज पवार आणि संजनाताई यांच्यामध्ये चुरस होईल असं या बंधूचं म्हणणं आहे. अजून एक बंधू आहे आपल्यासोबत. कुठले तुम्ही?
वाकीचे.
तुम्ही पण वाकीचे?
हो.
काय बाजारासाठी आले होते?
नाही, असंच फिरायसाठी म्हणून चिंचोलीला आलो होतो.
चिंचोली सहज आले होते चिंचोलीला.
म्हणजे मार्केटचं गाव आहे आमचं चिंचोलीचंच आहे.
हां हां हां
त्यामुळे आम्ही चिंचोली प्रत्येक काही काम असलं चिंचोलीलाच.
या परिसराला, या चिंचोलीला खूपसे गावं अटॅच आहेत.
हा, 15-20 खेडे अटॅच आहे चिंचोलीला.
तुम्ही काय व्यवसाय करता?
आमचा अद्रकीचा व्यवसाय आणि JCBचा व्यवसाय आहे.
JCBचा व्यवसाय.
हो.
बरं बरं, काय सांगाल तुमच्याकडं काय कशी परिस्थिती आहे गावामध्ये?
आमच्या गावामध्ये सध्या तर रोड रोलर चालू आहे.
रोड रोलर चालू?
हो, मनोज भाऊचं सध्या तरी. आता पुढे काय होईल ते नाही सांगतायत, पण रोड रोलर आमच्या गावातून नंबर 1 चालणार.
एक नंबर चालणार.
हो.
अच्छा, मग दोघांमध्ये दोन नावं सांगायची मी की त्यांच्यामध्ये चुरस होईल असं.
एक संजनाताई, धनुष्यबाण.
धनुष्यबाण. तुमचंही मत तेच आहे, मनोज पवार आणि संजनाताई या दोघांमध्ये चुरस होईल असं त्यांचं म्हणणं आहे. इथे काही काका आहेत, काकांना विचारू आपण की नेमकं काय चाललं काका?
बरं, चांगलं बरे.
मला राजकारणाचं सांगा की आपल्या कोण कोण येईन बरं निवडून?
मनोज मनोज हे काय हा, मनोज पवार.
पवार. मनोज पवार येईल निवडून.
हो.
बरं बरं, मनोज पवार येईल निवडून असं त्यांचं म्हणणं आहे. एकंदर आपण या चिंचोली गावातला हा जो परिसर आहे, इथे येणारे जे नागरिक आहे आजूबाजूच्या खेड्यातून येत असतात आणि या चिंचोली गावाचा आपण आढावा घेतला आणि एकंदर मनोज पवार, हर्षवर्धन आणि संजनाताई या तिघांचाही कल दिला जातो आहे आणि त्यातल्या त्यात हर्षवर्धन जाधव आणि मनोज पवार हे चुरशीमध्ये राहणार आहेत, दोघांमध्ये टस्सल होणार आहे असंच आपल्याला दिसतंय. मी राजेंद्र भोसले, कॅमेरामॅन संदीप शिंदेसह मंथन मराठीसाठी चिंचोली.